श्री स्वामी समर्थ. घरामध्ये मोरपीस ठेवल्यामुळे घरात येते सुख समृद्धी. ज्योतिषशास्त्रात मोरपंखांना अत्यंत शुभ मानलं जातं. मोर हा भारताचा राष्ट्रीय पक्षी आहे. इतकेच नव्हे तर भगवान श्रीकृष्ण सुद्धा त्याच्या मुकुटावर मोरपंख धारण करायचे. भारताच्या अनेक पुरातन ग्रंथांमध्ये देखील मोराचा विशेष उल्लेख केलेला आहे. मोराला भगवान कार्तिक आणि देवी सरस्वतीचं वाहन मानलं जातं. मोरपंखांना घरात ठेवण्याचे अनेक अगणित फायदे आहेत. मोरपंखाच्या उपायाने अनेक प्रकारच्या दोषाचं निवारण होऊ शकतं, ज्यामुळे तुमच्या आयुष्यातील अनेक समस्यांपासून तुम्हाला सुटका मिळू शकते. घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण करण्यासाठी घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण करायची असेल तर घराच्या आग्नेय, दक्षिण व पूर्व कोपऱ्यात 10 ते 12 मोरपंखाचा एक गुच्छ ठेवा. या उपायाने तुमच्या घरात सुख समृद्धी येईल आणि सकारात्मक ऊर्जा सुद्धा टिकून राहील. इतकंच नाही तर घरातील भांडण, कटकटी, वास्तुदोष याचा सुद्धा निवारण होईल. आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी तुमची आर्थिक परिस्थिती मजबूत करायची असेल तर तुमच्या देवघरात मोरपंख ठेवा. यामुळे देवी लक्ष्मी तुमच्यावर नेहमी खुश राहील. इतकंच नव्हे तर तुम्ही तुमच्या पर्समध्ये सुद्धा मोरपंख ठेवू शकता. या उपायाने तुम्हाला धन आणि विद्या या दोन्ही गोष्टी एकत्र प्राप्त होतील. विद्याप्राप्तीसाठी खरं तर भगवान कार्तिक आणि देवी सरस्वती हे दोघेही बुद्धीची देवता आहे. मोराचे पंख उशीखाली ठेवून झोपल्याने विद्यालाभ होतो. उशीत मोरपंख ठेवण्यासाठी तुम्ही मोराचे पंख थोडे कापून घ्या. उशीत मोराचे पंख ठेवून झोपल्याने मनुष्याला यश मिळते. हा उपाय करणाऱ्या व्यक्तीकडे अचानक पैसा येऊ लागतात आणि अशी व्यक्ती हळूहळू श्रीमंत होत जाते. मोरपंखाचा उपाय केल्याने तुम्हाला कला आणि विद्येची प्राप्ती होईल. पती पत्नीमधील भांडण मिटवण्यासाठी दोन मोरपीस पंखाच्या जोडीला तुमच्या बेडरूममधील पूर्व आणि पश्चिम या दिशांना लावा. या उपायाने पती पत्नीमधील तणाव दूर होऊन भांडण मिटण्यास मदत होईल. यासोबतच दोघांमधील नातं घट्ट होऊ लागतं. मुख्य प्रवेशद्वारावर लावा मोरपीस. जर तुम्हाला देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त करायची असेल तर घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर मोराचे पंख लावा. ज्योतिषशास्त्रानुसार घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर मोराचे पंख लावल्याने धन चुंबकाप्रमाणे आपल्या घराकडे आकर्षित होते. व्यवसायात होईल वाढ. तुम्ही तुमच्या दुकानातही मोराचे पंख लावू शकता. असे केल्याने तुमच्या व्यवसायात वाढ होईल. खरं तर आयुष्यात प्रत्येकाला माता लक्ष्मीची साथ मिळतच नाही, पण ज्योतिषशास्त्राच्या काही उपायाच्या आधारे आणि विश्वास ठेवून आणि मेहनतीच्या जोरावर माणूस यशाची शिखरे गाठू शकतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री.